नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
प्रजासत्ताक दिनानिमित्त श्री नीलकंठेश्वर सोशल फाउंडेशनच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात ज्ञाती संस्थेचे माजी अध्यक्ष विश्वस्त दीनानाथ धोळम यांच्या हस्ते झेंडा फडकवून करण्यात आले. यावेळी विश्वस्त शंकर बडगिरी, विश्वस्त व शिक्षण संस्थेचे संचालक श्रीनिवास बंदगी, प्रेसिडेंट सुनील धोळम, अध्यक्ष हनुमंतू मिठ्ठा, सुमित गडगी, सतीश कुनी, नरसिंग मंता, रवी नागेल्ली, अनिल मादगुंडी, लखन रुमांडला, लखन मिठ्ठा, अनिल आरकेल, अंबादास मंता, सूत व्यापारी श्रीधर दंडी आदी उपस्थित होते. यावेळी शंकर बडगिरी यांनी प्रस्तावना केले. दीनानाथ धोळम यांनी मनोगत व्यक्त केले. आभार प्रदर्शन सुनील धोळम यांनी मानले.
सोलापूर श्री नीलकंठेश्वर सोशल फाउंडेशनच्या वतीने झेंडावंदन व रक्तदान शिबिर आयोजिलेले आहे. हे अतिशय स्तुत्य उपक्रम असून रक्तदान एक श्रेष्ठ दान आहे. रक्तदान म्हणजे राष्ट्रीय प्रतिकतेचे प्रतीक आहे, राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहे. सोशल फाउंडेशनने असंच सामाजिक कार्यक्षेत्रात भरारी घ्यावं, त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण समाज बांधव आहेत, असंच त्यांना शुभचिंतन करतो. धन्यवाद.